बातमी आहे शेवगाव येथून अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव शहरात एक माथे फिरू सातत्याने महिलांना त्रास देतो महिलांची छेड काढतो याला वैतागलेल्या शेवगावकरांनी सोमवारी सर्व बंद पाळलाय पोलीस तक्रारीची दखल घेत नसल्याची नागरिकांची तक्रार आहे प्रशासनाला निवेदन देत संबंधितांचा बंदोबस्त करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे पोलिसांनी वेळीच कारवाई केली नाही तर गृहमंत्र्यांची भेट घेऊन कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे आंदोलकांनी राष्ट्र सह्याद्रीशी बोलताना सांगितलंय एका हिंदू भगिनीवर हात टाकून तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ शव तालुक्यातला सकल हिंदू समाज हा एकवटून आज पोलीस स्टेशनवर मोर्चा घेऊन आलेला आहे त्याचं कारण असं की काल निवेदन देण्याकरता आलेलं असतं पोलिसांनी खूप आदेवीची भाषा काही गोष्टी आम्हाला अटक करता येत नाही आम्हाला हे करता येत नाही आम्ही काय त्याच्या चौकटीत बांधले आहे याचा अर्थ असा होत नाही की त्या माणसाला एडचं सर्टिफिकेट आहे म्हणजे लायसन दिलं आहे कुणाला पण काही करण्याचं आठ दिवसापूर्वी डॉक्टर बॅनी नामाजी समेत त्यांच्या घरात घुसताना त्यांनी प्रतिकार केला असता त्यांना त्यांच्यावर चाकूने हल्ला केला चाकूने हल्ला के करूनसुद्धा ते इथं फिर्यात द्यायला आलेले असतात त्यांच्यावरच अजून तौमदाटी करून त्यांनाच खोट्या गुन्ह्यात गुतवायचे धमके देऊन पोलिसांनी त्यांना परत पाठवलेले आम्ही काय प्रशासनाच्या विरोधात नाही आहे पण आमची मागणी अशी आहे की जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे उद्या आय बहिणीचं फिरणं मुश्किल होईल इथं एक लक्षात घ्या इथं एवढ्या चोऱ्या माऱ्या पाकिट मार फर्स लोकांच्या चोरीला चालल्यात एवढ्या फिर्यात असूनसुद्धा त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही कुठल्याही प्रकारचं प्रशासनाचं वचक राहिलेलं नाही आहे ह्याच्यामुळं अशा अनुचित घटना घडतात हे या छोट्या छोट्या घटनाकडून एक दिवस इतकी मोठी घटना घडून जाईल की ती आवारता आवरली नाही जायची त्यामुळं आम्ही आमचं एवढंच सांगणं आहे की लवकरात लवकर आरोपीवर कारवाई करून त्याच्यावर तातडीने कारवाई करावी आणि त्याला तातडीने रवाना करावं अन्यथा शहगाव तालुक्यातला सकल हिंदू समाज कुठल्याही पद्धती शांत बसणार नाही एवढं मी तुम्हाला नम्रपणे हिंदू भगिनींची छेड काढली गेली त्यांना लज्ज उत्पन्न होईल अशा पद्धतीचं वर्तन या ठिकाणी केलं गेलं खरंतर हा मादे फिरू गेल्या अनेक दिवसापासून हिंदू मै महिला असतील हिंदू व्यापारी असतील यांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी करतो स्टँडवर सुद्धा अनेक हिंदू महिलांना असतील वयस्कर व्यक्ती असतील त्यांना धाक दाखवून त्या ठिकाणी त्यांच्याकडून पैसे उकळण्याचं काम करतो गेल्या पंधरा दिवसापूर्वी आमच्या या ठिकाणी प्रतिनिधी डॉक्टर बियानी यांच्यावरतीसुद्धा त्यांनी जीव घेणं हल्ला केला होता त्यावेळेसुद्धा सर्व व्यापारी समाज सर्व सत्र हिंदू समाज या ठिकाणी शहागाव शहर आमदार पोलीस आलेला होता परंतु सुद्धा कुठलीही ठोस कारवाई प्रशासनाकडून करण्यात आलेली नव्हती त्यावेळेसुद्धा आम्ही प्रशासनाला खडतवून सांगितलं होतं की तुम्ही याच्यावरती कारवाई करा अन्यता हा मोठा त्रास शहागाव शहर आता गालेश्वर येणार नाही आणि काल असंच घडलं आमच्या या ठिकाणी हिंदू महिलांवरती त्रास महिलांना त्रास देण्याचं काम ते केलेलं आहे आज सगळे हिंदू समाजाच्या वतीने त्याचा निषेध करण्यासाठी व सदर जो आरोपी कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत आज या ठिकाणी आम्ही इंटिमेशन जर त्यांनी आज त्याच्यावरती कारवाई केली नाही तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही गृहमंत्र्यासमोर जाऊन त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही एवढी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि प्रशासनाचा निषेध करतो ब्युरो रिपोर्ट राष्ट्र सह्याद्री न्यूज